श्रावण विश्वनाथराव जांभळे पाटील. मी ह्या मातीत जन्म जन्मलेला एक मावळा आहे आणि हे एक हिंदू राष्ट्र आहे. आणि ह्या हिंदू राष्ट्रामध्ये आपली संस्कृती अशी आहे की गेल्या आठ ते दहा हजार वर्षापासून आपली संस्कृती आहे आणि इथं अनेक मंदिरं, हिंदू मंदिरं, देवी देवतांचे मंदिरं उभारण्यात आलेले होते पहिल्यापासून आणि आताही नवीन नवीन कुठे ना कुठं, सध्याचं उदाहरण म्हणजे राम मंदिर बांधले गेले आहे पाचशे वर्षानंतर. आपल्याला थोडंसं म्हणजे चुकीचं वाटेल किंवा एक पडती बाजू आपली हिंदू लोकांची अशी आहे, आपल्याला आपले मंदिर सांभाळता आले नाही. ठीक आहे, बऱ्याच अतिक्रमण, सॉरी आक्रमण जे कर कार्य करते होते तर त्यांनी येऊन भारतामध्ये खूप नासधूस केली, खूप चांगले शिल्प वगैरे तोडले, सगळे भग्न केल्या मूर्ती, बरंच काही केले. आमचे महाराज आले, महाराजांनी हिंदू मंदिरांचं जतन करण्याची जी परंपरा चालू ठेवली. त्यानंतर अहिल्याबाई होळकर आल्या, त्यांनी जेवढे ज्योतिर्लिंग आहेत जवळपास महाराष्ट्रातले, महाराष्ट्राबाहेरचे, गुजरातचे, त्यांनी संवर्धन केले. आणि मला एक असं म्हणणं आहे की जी आता जी सरकार जी आहे केंद्रामध्ये बी जे पी आणि महाराष्ट्रामध्ये जी सरकार आहे शिंदे सरकार, ही यांचं झुकतं माप जे आहे हिंदूंकडून आहे आणि हे पूर्ण पूर्ण प्रयत्न करत आहेत की बाबा आपले मंदिरं कसे संगोपन करता येईल, नवीन कसे बांधता येईल आणि त्यांना अजून आधुनिक पद्धतीने कसं करता येईल हे हे सरकार करत आहे. आणि निश्चित ह्या सरकारलाच निवडून द्यावे, कारण की एक हिंदू राष्ट्र आहे आणि हिंदू राष्ट्रामध्येच आपले मंदिरं जर का असुरक्षित असतील तर असुरक्षित करणारं सरकार आपल्याला बिलकुल नको. त्यासाठी आपण ह्या सरकारला निवडून आणून द्यावे. धन्यवाद.
भारतात सर्वाधिक मंदिरं ही महाराष्ट्रात आहेत. यावर तुमचा विश्वास बसणार नाही, पण हे सत्य आहे. महाराष्ट्रात सत्याहत्तर हजार दोनशे त्र्याऐंशी मंदिरं आहेत. सत्य हे पण आहे की ज्या ठिकाणी सर्वाधिक मंदिरं आहेत तिथे सर्वाधिक परकीय आक्रमण झाली आहेत. महाराष्ट्रातील मंदिरात ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांचं दर्शन होतं. वेरूळ अजिंठा लेणीतील मंदिर, त्र्यंबकेश्वर, भीमाशंकर, घृष्णेश्वर आणि परळी वैजनाथ ज्योतिर्लिंग ही महादेवाची काही प्रसिद्ध मंदिरं आहेत. त्याचसोबत पंढरपूरचा विठोबा, कोल्हापूरचा ज्योतिबा आणि अंबाबाई, मुंबईची महालक्ष्मी आणि सिद्धिविनायक गणपती ही प्रसिद्ध मंदिरं आहेत.
मुस्लिम आक्रमणकर्त्यांनी महाराष्ट्रातील पुरातन मंदिरांना लक्ष्य केलं होतं, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात मंदिरांना पुन्हा वैभव प्राप्त झालं. त्यांच्या काळात मुस्लिम आक्रमणांमुळे उद्ध्वस्त झालेली मंदिरं पुन्हा बांधण्यात आली आणि एवढंच नाही तर मंदिरांना संरक्षण मिळालं. महाराष्ट्रातील मंदिरं ही स्थापत्यकलेचा उत्तम नमुना आहे. काळ्या आणि राखाडी दगडाचं बांधकाम असलेली ही प्राचीन मंदिरं सर्वांचं लक्ष वेधतात. हा दगड मजबूत आहे, त्यामुळे महाराष्ट्रातील मंदिरांमध्ये शिल्पकला आणि कलाकृती कमी आढळतात. पण मोठे मोठे डोंगर फोडून गुहांच्या आत मंदिर बांधण्याची अनोखी परंपरा म्हणजेच वेरूळचं कैलास मंदिर होय. नागर, द्रविड आणि वेसारा या मंदिर बांधण्याच्या तीन मुख्य शैली आहेत. उत्तरेकडील मंदिरे नागर शैलीतील आहेत, तर द्रविड शैलीतील मंदिरं दक्षिण भारतात आढळतात. दोन्हींचं मिश्र स्वरूप वेसारा हे पश्चिम भारतात आणि इतर काही भागात दिसून येतं. थोडक्यात काय तर भारतीय संस्कृतीत मंदिर समाजाला जोडण्याचं काम करतात. राष्ट्राचा संबंध संस्कृतीशी असतो. संस्कृतीत कला महत्त्वाची असते. प्रत्येक युगाची ओळख त्याच्या स्थापत्यकलेतून होते आणि म्हणूनच मंदिर ही एक प्रकारची टाइम मशीन आहे, ज्यातून इतिहास समजतो. म्हणूनच मंदिरांना धर्माच्या चौकटीतून बाहेर काढून सांस्कृतिक वारसा म्हणून जपलं पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या पिढ्यांना आपली संस्कृती आणि सामाजिक विचारांची ओळख होईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.